नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana Stitching with archana waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या ठिकाणी मी स्टिच केलेले काही ब्लाऊज आणि त्याची किंमत किती, त्याची शिलाई किती घेतली ते व्यवस्थित समजावून सांगणार आहे. तर बघा, हे प्रत्येक ब्लाऊजवरची साडी आहे आणि ही जी साडी आहे मेहंदीची साडी आहे. याला पिको फॉल किंवा फॉल ब्लिडिंग आपण म्हणू, दोन्हीही करून घेतलेलं आहे. ही हळदीसाठी मेहंदीची साडी आहे, मेहंदी कलरची साडी ही बघा. त्याच्यावरचा हा जो ब्लाऊज आहे तो या पद्धतीने शिवलेला आहे, जो की प्रिन्स कट आहे आणि बोटनेक आहे. बोटनेक प्लस प्रिन्स कट आहे, बॅक ओपन, फ्रंट ओपन आहे, बॅक क्लोज आहे आणि शोल्डर पफ आहे. इथे बघा, या पद्धतीचा जो आहे हा जो ब्लाऊज आहे तो स्टिच केलेला आहे. बॅक नेक या पद्धतीने केलेला आहे, बोटनेक खालचा या पद्धतीने डीप नेक केलेला आहे आणि त्यानंतर एक छोटासा बो इथे साडीच्या कलरचा टाकून दिलेला आहे. तर या ब्लाऊजची शिलाई मी घेतलेली आहे 370 रुपये घेतलेली आहे. बघा, इथे छान असा पफ स्लीव्ज इथे मी केलेले आहेत. फक्त शोल्डरवरती पफ हवा आहे तर शोल्डर पफ मी इथे घेतलेला आहे. आणि इथे बघा प्रिन्सचा शेप बघा, पाहू शकता तुम्ही किती व्यवस्थित आणि छान आलेला आहे. शोल्डरचा पफही छान दिसत आहे आणि शॉर्ट स्लीव्जमध्ये शोल्डर पफ इथे मी शिवलेला आहे. तर या पद्धतीचा हा जो ब्लाऊज आहे 370 रुपयेमध्ये रेडी झालेला आहे आपला. तर आता दुसरी साडी मी दाखवणार आहे, ती आहे हळदीची साडी. फार सुंदर आणि डिझायनर पार्टीवेअर अशी ही साडी आहे. बघा, इथे या पद्धतीने खालच्या साईडला स्टोन वर्क आहे. तर इथे मशीनवर आपल्याला फॉल बसवता येत नव्हता, त्यामुळे हा जो फॉल आहे पूर्णपणे मी हातानं बसवून घेतलेला आहे. या पद्धतीचा फॉल जो आहे हातानं वरच्या साईडला आणि खालच्या साईडला दोन्ही साईडला मी हा फॉल हातानं बसवलेला आहे. हातानं फॉल बसवायचा झालाच तर मग मी 100 रुपये घेते आणि मशीनवरती फॉल बसवायचा झाला तर तो त्याची मी 70 रुपये घेते. आता हा हातानं बसवलेला असल्यामुळे या फॉलचे मी 100 रुपये घेतलेले आहेत. आणि याचं बघा साडी जी आहे खूप सुंदर अशी साडी आहे, त्याच्यावरती बारीक कटवर्कचं काम केलेलं आहे. खूप सुंदर पार्टीवेअर साडी आहे. आता याच्यावरचा ब्लाऊज तुम्हाला दाखवणार आहे. हा याच्यावरचा ब्लाऊजही बोटनेकच शिवलेला आहे, शॉर्ट स्लीव्जच शिवलेला आहे. बघा, हा शॉर्ट स्लीव्ज आणि बोटनेक आहे. स्लीव्ज डिझाईन सेम आहे, फक्त कलर मात्र चेंज आहे. साईडचं जे वर्क आहे तेही सेम आलेलं आहे. या ठिकाणी पहा, या ठिकाणी जे साईड वर्क आहे तेही सेम आलेलं आहे. आता याचा लुक तुम्हाला पूर्णपणे दाखवणार आहे मी. फ्रंट ओपन, कारण बॅक साईडला जे बटन वगैरे लावतो ते घालण्यासाठी प्रत्येकाला कम्फर्टेबल नसतं, त्यासाठी फ्रंटला आपण इथे बटन केलेली आहेत. आणि बघा, इथे शॉर्ट स्लीव्ज आहेत, फ्रंट ओपन आहे, प्रिन्सेस कट आहे आणि इथे बॅकला अशा पद्धतीची बटनची डिझाईन केलेली आहे. बघा या पद्धतीने बटनही ओपन होत आहेत आणि इथे क्लोजही आपल्याला करता येतील. जर घालायला कम्फर्टेबल हवं असेल तर तुम्ही घालू किंवा काढू शकता. तर बघा या पद्धतीने हा ब्लाऊज शिवलेला आहे. या ब्लाऊजची शिलाई मी घेतलेली आहे 300 रुपये. प्रिन्सेस कटचे मी 200 रुपये घेते आणि बोटनेकचे 100 रुपये, म्हणजे या ब्लाऊजची मी शिलाई 300 रुपये घेतलेली आहे. या पद्धतीचा हा आपला ब्लाऊज झालेला आहे. आता हा जो ब्लाऊज आहे दुसरा, तर तो आहे साखरपुड्याच्या साडीवरचा. याही साडीला मी पिको फॉल करून घेतलेला आहे. या साडीचा रंग खूप सुंदर असा रंग आहे. रेड कलरचं कॉम्बिनेशन आहे. रेड आणि रामा कलर दोन्हीचं कॉम्बिनेशन आहे. बघा यालाही फॉल बसवलेला आहे. याचा जो फॉल आहे खालच्या साईडनं मशीनवरती आणि वरच्या साईडनं हात शिलाई अशा पद्धतीने मी करून घेतलेला आहे. आता याचा ब्लाऊज बघा कसा शिवलेला आहे, डिझायनर ब्लाऊज शिवलेला आहे. जो साडीचा रंग आहे त्याचा इथे मी पोटली बटन लावलेले आहेत आणि त्यानंतर बॅक डिझाईन जी आहे तीही दाखवणार आहे. फ्रंट जो आहे प्रत्येक ब्लाऊज आहे तो फ्रंट ओपनच आहे आणि प्रिन्सेस कट आहे, डीप नेक आहे. फ्रंट आणि बॅक दोन्ही साईडला डीप नेक आहे. तर पहा अशा पद्धतीचे इथे पोटली बटन लावून घेतलेले आहेत. खूप सुंदर एक एक इंचाच्या अंतरावरती दिसत आहेत हे. आणि बॅक साईडची डिझाईनही तुम्हाला आता मी लगेचच दाखवते. बघा हे बटन पूर्ण जे व्यवस्थित झालेले आहेत. बॅकला कस्टमरने सांगितलेल्या डिझाईनप्रमाणे त्यांना जशी डिझाईन हवी होती त्या पद्धतीने मी ते डिझाईन करून घेतलेली आहे. तर ही अशी डिझाईन कस्टमरला करून घ्यायची होती. इथे काठ या पद्धतीने लावायचे होते आणि काठांना इथे साडीच्या कलरचा मी गोट देऊन घेतलेला आहे. स्लीव्जमधून उरलेला काठ इथे खालचा खाली कमरेला लावून घेतलेला आहे. या पद्धतीचं इथे डिझाईन रेडी झालेलं आहे. आता या ब्लाऊजचे ही फ्रंटला जे प्रिन्सेस आहे तर 200 रुपये आणि बॅकला डिझाईन आहे 100, 300 आणि पोटली बटन 70 रुपये एक्स्ट्रा, म्हणजे 370 रुपये शिलाई झालेली आहे. आता हा आहे शालूचा ब्लाऊज किंवा लग्नाचा ब्लाऊज म्हणू आपण याला. तर हा जो लग्नाचा ब्लाऊज आहे तर बघा याला रेडीमेड गोंडे वगैरे आलेले आहेत. याचंही पिको फॉल मी करून घेतलेलं आहे. खूप भरीव काम आहे याचं. साडीचा कलर खूप सुंदर असा आहे. असा कुठेच एक कॉमन कलर नाही याच्यात, हटके कलर आहे. खूप छान लुक असा या साडीला आलेला आहे. कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे. आता याच्यावरचा ब्लाऊज जो आहे तो गोल्डन कलरचा आलेला आहे आणि गोल्डन ब्लाऊजवरती या पद्धतीने कस्टमरने साडीच्या कलरमध्ये वर्क करून घेतलेला आहे. बघा गोल्डनच वर्क आहे पण खूप सुंदर लुक आलेला आहे. इथे बोटनेक आहे. बघा हे बोटनेक आणि इथे ज्या संकेतची नवरी असं लिहून घेतलेलं आहे किंवा वर्कमध्ये बनवून घेतलेलं आहे. या पद्धतीने मटका शेपमध्ये बोटनेक मी घेतलेला आहे.
खूप सुंदर असा लुक आलेला आहे या ब्लाऊजचा. स्लीव्जलाही वर्क करून घेतलेला आहे आणि त्यानंतर याचं लटकन वगैरे बसवून घ्यायचे आहेत. फ्रंट ओपन आहे, प्रिन्सेस कट आहे, boat neck plus front deep आहे इथे. तर याची शिलाई बघा आता मी किती घेतलेली आहे, तर 350 रुपये मी या ब्लाऊजची फक्त स्टिचिंगची शिलाई घेतलेली आहे. वर्क बाहेरून करून घेतल्यामुळे याचे चार्जेस त्यांना वेगळे पडलेले आहेत. तर मी फक्त स्टिचिंग करून दिलेलं आहे. स्टिचिंगचे चार्जेस मी इथे 350 रुपये घेतलेले आहेत. तर या प्रकारचा हा ब्लाऊज रेडी झालेला आहे. पहा, मी या ठिकाणी पट्टी टाकून घेतलेली आहे, नेट वापरता येत नसल्यामुळे. तर हा आहे आता नवरीच्या आईचा ब्लाऊज आहे, साडी आहे. तर यालाही पिको फॉल आपण करून घेतलेला आहे. खूप सुंदर अशी ही साडी आहे, खूप कमी किमतीमध्ये म्हणजेच फक्त 6000मध्ये ही साडी घेतलेली आहे. आणि या साडीवरचा जो ब्लाऊज आहे रेडीमेड वर्क आलेला आहे आणि रेडीमेड वर्क जरी असेल तरी खूप प्रॉपर फिनिशिंगचं वर्क आहे. खूप वर्क खूप असं व्यवस्थित आहे, अजिबात खराब वगैरे नाही आहे. रेडीमेड जरी असेल तरी खूप सुंदर असं वर्क आहे आणि याला शिवण्यामध्येही फिनिशिंग खूप छान दिल्या गेलेली आहे. तर बघा इथे या पद्धतीने मी ब्लाऊज येथे शिवून घेतलेला आहे. बघा, मी जरी शिवलेला असला तर रेडीमेडचं फिनिशिंग जसं आहे तसं मी आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. कुठेही अस्तर आत बाहेर दिसू दिलेलं नाही. खूप छान लुक आलेला आहे. बघा, रेडीमेड ब्लाऊज आहे, खूप सुंदर असा आहे. फक्त स्टिचिंग मी याचं करून घेतलेलं आहे. ब्लाऊज पीस आलेला होता, याचं कटोरीमध्ये मी स्टिचिंग करून घेतलेलं आहे. इथे प्रिन्सेससाठी असा गोल नेक आलेला होता, पण इथे प्रिन्स शिवलेला नाही म्हणून मग मी या पद्धतीने इथे हा भाग ॲडजस्ट केलेला आहे. आणि या ब्लाऊजची शिलाई मी घेतलेली आहे 300 रुपये, कारण वर्क असल्यामुळे ते शिलाईला थोडा चार्ज एक्स्ट्रा घ्यावा लागतो. आणि 150 रुपये प्रिन्सेस कटची सॉरी शिलाई आहे माझी. आता हा जो ब्लाऊज आहे नवरीच्या आजीचा ब्लाऊज आहे. तर या ब्लाऊजचं सिल्कची साडी आहे, कोसला सिल्क म्हणा किंवा याला कोणचं देवी सिल्क वगैरे आपण बोलू शकतो. तर ही सिल्क साडी आहे, याच्यावरती या टाईपचा हा ब्लाऊज आलेला आहे. निळ्या कलरचे काठ असल्यामुळे याला निळ्या कलरचा ब्लाऊज आलेला आहे. हा साधा सिंपल कटोरी ब्लाऊज आहे. तर याची शिलाई मी 150 रुपये घेतलेली आहे. बाकी याच्यामध्ये काहीही चेंजेस केलेले नाहीत. या प्रकारच्या साध्या स्लीव्ज आणि बॅक आणि फ्रंटला नेक 6 इंचाचा आहे. तर आता बघा, ही जी साडी आहे साधी एकदम रेग्युलर यूजची साडी आहे. तर ही साडी पिको फॉल करून घेतलेली आहे कस्टमरने आपल्याकडून. तर याचा जो ब्लाऊज आहे तर तो खूप सिंथेटिक पीस आहे. तर याचं जे शिलाई आहे तर मी याचीही 170 रुपये घेतलेली आहे, कारण याला 2 पीस कटोरीमध्ये मला कन्वर्ट करायचं आहे. कटोरी ब्लाऊजच शिवायचा आहे पण 2 पीसमध्ये शिवायचा आहे. याचा ब्लाऊज पीसही फक्त शिवायचा राहिलेला आहे, पण याचं मी शिलाई घेतलेला आहे 170 रुपये. तर बघा, या पद्धतीने मी शिलाई चार्जेस घेते. श्री स्वामी समर्थ.